मिरची आणि लिंबूपासून तुम्ही अनेक रेसिपी बनवल्या असतील, पण मी आज जी रेसिपी बनवणार आहे ना ती तुम्ही नक्कीच बनवली नसणार आहे. मिरची आणि लिंबूपासून मी कोणती रेसिपी बनवणार आहे चला तर पाहूया, अजिबात वेळ न घालवता. तर ही रेसिपी बनवण्यासाठी अशा पोपटी रंगाच्या लांब ज्या मिरच्या असतात की नाही त्या घेऊन यायच्या. ह्या कमी तिखट असतात, त्यामुळे जी आपण रेसिपी बनवणार आहोत ना ती खाण्यासाठी खूप छान लागते आणि तिखट नाही लागत जास्त, त्यामुळे आपण आवडीनेही खातो. अगदी आपल्या घरात लहान मुले असतील ना ते सुद्धा हे मिरची खाऊ शकतात तिखट नसल्यामुळे. तर इथे मी पाव किलो मिरच्या चांगल्या स्वच्छ धुवून या पद्धतीने कापून घेते आहे. आता ही लांब मिरची आहे त्यामुळे आपल्याला हे दोन भागांमध्ये कापून घ्यायची आहे आणि त्याला मधोमध अशी चीर द्यायची आहे. जर जास्त लांब नसतील ना तर तुम्ही अख्खी ठेवली ना तरी चालेल. इथे मी दोन लिंबू वापरते आहे. तुमच्याकडे दोन लिंबू नसतील ना तर एक लिंबू जरी वापरला तरी चालेल. आता लिंबू आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचा, त्यामध्ये बिया आहेत त्या काढून घ्यायच्या, कारण तर एखादी जरी बी राहिली ना तर आपली ही मिरची ना कडवट होते, म्हणून सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्या. आता सुरुवातीला काय करायचं, एक कढई ठेवायची गरम करायला, त्यामध्ये अगदी एक पळीभर तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालायचे. दोन्ही छान तडतडले की थोडंसं हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि नंतर आपण कापून घेतलेली मिरची आणि लिंबू यामध्ये घालून घ्यायचे आहे. लिंबू आणि मिरची अगदी एक ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. कोणतीही भाजी किंवा मिरची करताना आपण तेलामध्ये ती परतली ना छानपैकी तर ती चवीला खूप छान लागते. तर ही परतून घेतली. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही मिरची छान अशी शिजवायची आहे, तर त्यावरती मी एक झाकण ठेवलं आहे आणि झाकण ठेवून दोन मिनिटासाठी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता परत एकदा मी छान ही हलवून घेते आहे. मिरची कशी तळायला लागू शकते म्हणून आपल्याला की नाही आता ह्यामध्ये शिजण्यासाठी अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. फक्त तेलामध्ये नाही शिजवता येणार आपल्याला, नाहीतर खूप जास्त तेल लागू शकतं, म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपण यावरती झाकण ठेवून ही मिरची छान अशी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता ही मिरची शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण मिरची ही पातळ सालीची असते ना तर पटकन शिजते, अगदी पाचच मिनिटात. आता इथे बघा ही मिरची शिजली आहे. थोडीशी हाताने दाबून बघायची पटकन तुटते की नाही, आणि तुटली की म्हणजे मिरची शिजली आहे. ही मस्तपैकी तयार झालेली मिरची चटपटीत लागते. या मिरची पाहून तुम्हाला वाटलंच असेल आपण ही मिरची कधी बनवली नाहीये, तर नक्कीच ही मिरची बनवून बघा आणि खाऊन बघा. पराठ्यासोबत, भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खूपच भारी लागते, चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.